मध्ये आहे. माझं नाव अर्चना मोहन कांबळे, मी राहणार ऐरोली. आणि सेम म्हणजे <laughs> माईक पकडले की असे थरथर हात कापायचे, आता सध्या पण कापत नाहीत. आणि सरांचं जे युट्यूबवरती आहे भाषण कला प्रशिक्षण केंद्र, हे मी जानेवारीपासून बघत होते. आणि म्हणजे भाषणचे तर खूपच सारे व्हिडिओ आहेत, पण सरांचा जो व्हिडिओ होता म्हणजे त्याच्यामध्ये खूप छान साधं सिंपल जे समजेल, लवकर समजेल असं होतं ते. आणि मग सरांचा कॉन्टॅक्ट नंबर होता, सरांना कॉन्टॅक्ट केला, सरांनी परत मायावरांचा कॉन्टॅक्ट दिला आणि त्यांना सांगितलं की मला पण सेशन अटेंड करायचं सरांचं. नंतर फोन केल्यानंतर मग झालं ते. आता सरांना म्हणजे बोलायची फोनवरती एवढं म्हणजे तिकडे येऊन तीन दिवसात होईल का माझं, होईल का सर, कॉन्फिडन्स लेवल वाढेल का, बोलता येईल का मला? सर बोलायचे की या तुम्ही एकदा, होऊन जाईल सगळं, म्हणजे निघून जाईल भीती वगैरे. आणि तसंच झालं. तिथे गेल्यानंतर मला असं वाटलं म्हणजे खूप मोठे व्यक्ती आहेत ना, भेटणार नाही सर, डायरेक्ट सेमिनारमध्येच येतील. आणि जशी माझी गेटवरती एंट्री झाली तसे सर समोर होते. मग ते एक आनंद झाला की सर म्हणजे समोर आहेत. नंतर आम्ही आतमध्ये गेल्यानंतर पण सर सतत आमच्या सोबतच होते, ब्रेकफास्टला, दुपारी जेवणाला, रात्रीच्या जेवणाला. आणि जे सेशन होतं सरांचं पूर्ण, जे पहिल्या दिवशी साडे अकरा वाजल्यापासून चालू झालं, म्हणजे खूपच छान. जे भाषणामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नसतात, कुणाविषयी काय बोलायचंय, कुठं बोलायचंय, खूप बोलायचं असं पण कळत नाही, मुद्देसूद बोलणं, ओपनिंग कशी करायची, क्लोजिंग कशी करायची, किंवा मधला जो भाग आहे तो कसा बोलायचा, काहीच कळत नाही आपल्याला. मग ते तिथं शिकायला भेटलं किंवा सर एवढ्या छान पद्धतीने शिकवतात आणि लगेच समजतं ते. आणि नोट्स, टिप्स, ट्रिक्स ज्या सगळ्या बोलतात त्या सगळ्या दिल्या सरांनी. त्याच्यामुळे आता आणि काल जसं सर बोलले सतरा दिवसामध्ये दोन तीन झालं, काल तसं मला पण संधी भेटली. माझ्या टीमची काल ट्रेनिंग होती. थोडंसं सुरुवातीला तत तत पप्पा पप्पा झालं, पण थोडंसं अर्धा तासानंतर तो कॉन्फिडन्स झाला की मी बोलू शकते. हे पहिल्या दिवसात तर खूपच होतं असं शिवरिंग, आता ते पण कमी झालेलं आहे. आणि काल आता नेटवर्किंग असल्यामुळे पूर्ण टीम माझीच होती, तीस लोक होते. तीस लोकांसमोर पुढे जाऊन बोर्डवरती ट्रेनिंग घेणं हे सगळं मला कधीच शक्य नव्हतं, वाटलं पण नव्हतं, पण काल ती गोष्ट केली. आणि ते थोडंसं भीती वाटत होती तरी पण सुरुवातीला, पण अर्धा तासानंतर एकदम फ्री, मग ते सगळं म्हणजे भीती निघून गेली.
आयुष्यातली किती वेळ वेळ होती ती बोलण्याची पब्लिक समोर?
नाही, बहुत कम.
नाही, आयुष्यातली ती किती वेळ होती बोलण्याची? पहिली वेळ?
अगोदर संधी आली होती पण असंच घाबरून गेले नव्हते.
त्या दिवशी जे बोलला त्या आयुष्यातली पहिली वेळ पब्लिक समोर बोलण्याची आयुष्यातली.
हा हा, काल माझी फर्स्ट टाइम होती, म्हणजे संधी आली होती बोलायची. एक तर सरांसारखं पळ काढायचं, पळून जायचं, आणि जरी गेलं तिथं डेअरिंग करून तसंच म्हणजे स्टेज म्हणजे फेअर भरपूर किंवा असेच हातपाय असे थरथर कापायचे, हात हलायचा आणि काय बोलायचंय, किती बोलायचंय म्हणजे काहीच कळत नव्हतं. आता ते समजलं की राजकारणामध्ये कसं बोलायचंय किंवा जयंती असेल तर कसं बोलायचंय, बर्थडे असेल तर कसं बोलायचंय, म्हणजे यांच्याकडून शिकायला भेटलं. Thank you madam, thank you बोलेल सरांना, गरदरे पाटील सरांवर, ते पण सतत आमच्या सोबत होते. अजून पण काही गरज झाली की ते फोन उचलून बोलतात किंवा मार्गदर्शन करतात. Thank you sir.
माझ्या बाब- माझ्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं, आता मी माझ्याच बाबतीत बोलतो, माझ्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर मला फक्त सतरा महिने सतरा दिवस झाले प्रशिक्षण घेऊन आणि मी यूट्यूबवरती सर्च करत होतो, कारण खूप वेळा मला समस्या जाणवत होत्या. मी एक सामाजिक, पहिल्यांदा सांगतो, एक सामाजिक क्षेत्रामध्ये मी कार्य करतो, माऊली प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या सामाजिक क्षेत्रामध्ये मी कार्य करतो. आणि माणूस जसा वयाने मोठा होतो आणि त्यामुळे त्याला काय होतं, समाजामध्ये एक प्रतिष्ठा निर्माण होते, मान निर्माण होतो आणि तो मान निर्माण झाल्यानंतर माणसाला सामाजिक कार्यासाठी म्हणजे वेळोवेळी जावं लागतं, कुठे ना कुठेतरी कार्यक्रमासाठी आपल्याला एक आमंत्रण येतं आणि त्या आमंत्रणाला आपल्याला जावं लागतं. तिथे गेल्यानंतर काय होतं नेमकं, कधी कधी अध्यक्षस्थान पण आपल्याला भूषवावं लागतं, नाहीतर स्टेजवर बसणारी मंडळी आपलं नाव तिकडे पुकारतात आणि म्हणतात की बाबा अमुक अमुक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहिली आणि ते दोन शब्द बोलेल. मग त्यावेळेस काय, माझ्या बाबतीत असं असायचं, मी आतापर्यंत, माझं वय वर्ष पंचेचाळीस आहे, आतापर्यंत मी जे जे कार्यक्रम अटेंड केले त्या ठिकाणी ज्यावेळेस बोलण्याची संधी येईल त्यावेळेस मी कुठेतरी पळ काढायचो, आलो दोन मिनिटात, कारण मला माहिती आहे आता स्टेजवर नाव घेतलं जाईल आणि तिथं बोलावं लागेल. तिथं बोलल्यानंतर आता हात हात बघा, स्थायिक आहे माझं एकदम स्थिर आहे, थरथरत नाही एवढा. सतरा दिवसापूर्वी हा माईक आहे ना, हातातून असं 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 करायचा, पाय असे हलायचे आणि हार्टबीट्स वाढायचे. सतरा दिवसापूर्वी, फक्त सतरा दिवसापूर्वी मी वीस तारखेला प्रशिक्षण घेतलेलं आहे लोणावळ्यामध्ये. मी तर अशा वेळेस काय व्हायचं, मी कुठेतरी पळ काढायचो की बाबा नाही आता बोलण्याची आपल्याला संधी येईल आणि मग बोलायचं कसं, काही लोक काय विचार करतील आपल्या बाबतीत आणि आपला हात थरथरेल, आपलं सगळं म्हणजे भीतीच निर्माण होईल. मग मी युट्यूबवरती सर्च केला, दोन तीन वेळा प्रयत्न केला, तर मला सरांचा नंबर तिकडे युट्यूबवरती लिंक वगैरे सापडली, मी बघितला. पण तीन दिवसाचं निवासी शिबिर, तर तीन दिवसात काय शक्य आहे? भाषण कधी तीन दिवसात शिकेल का कोण? कोणी एक म्हणजे सहज विचार करेल, तीन दिवस पॉसिबलच नाही तीन दिवसात भाषण शिकेल म्हणून. तरी पण म्हटलं ठीक आहे, एकदा आपण रिस्क घेऊया, बघूया. मार्केटमध्ये अशा बऱ्याचशा संस्था आहेत, एक माणसाला संशय निर्माण होतो, बाबा तीन दिवसामध्ये म्हणतात आणि अटेंड करा, अशा बऱ्याचशा फसवणूक होऊ शकते आपली. पण नाही, मी सरांचा प्रोफाईल बघितला, अरे सर तर म्हटलं तो कीर्तनकार आहेत, अख्ख्या महाराष्ट्रावर म्हटलं कीर्तन करतात सर, महाराष्ट्राबाहेर सुद्धा सरांचं कीर्तन चालतं, कर्नाटकमध्ये कीर्तन चालतं. म्हटलं नाही, व्यक्ती प्रोफेशनल आहे. मी बघितलं व्यक्ती प्रोफेशनल वाटते. मी फोन केला तर तिकडे माया मॅडम आहेत, सरांच्या ऑफिस असिस्टंट आहेत, त्यांनी फोन उचलला. तरी मला म्हणजे वाटत होतं की हो नाही काहीतरी तथ्य आहे की माहिती नाही. म्हटलं मला सरांशी बोलून द्या. तर म्हटलं सरांचा नंबर त्यांनी मला दिला. म्हटलं एवढी मोठी व्यक्ती आपल्याशी बोलेल का? तरी मी फोन केला आणि त्या फोनवरती मला एवढा कॉन्फिडन्स आला सरांच्या बोलण्यामध्ये. मी सरांशी जवळ दोन ते तीन मिनिटं बोललो फोनवरती. सरांनी मला तिथं फुल कॉन्फिडन्स दिला, तुम्ही या जाधव, तुम्ही या, तुम्ही समोर आल्यानंतर बघू आपण काय करायचं, तुम्ही घाबरू नका, मी आहे.
आणि मग लोणावळ्याच्या प्रशिक्षणासाठी मी ॲडमिशन घेतला तिकडे. मला दोन वेळा पॉसिबल झालं नाही जाणे, माझ्या कामाला मी व्यवसाय करतो, कामामुळे मला जमलं नाही. नंतर म्हटलं नाही जाणेच आहे, कारण वेळोवेळी प्रोग्राम. आता मी येताना जस्ट या सिग्नलच होतो, तर मला एक प्रोग्रामसाठी आमंत्रण आलं की संध्याकाळी आमचा एक प्रोग्राम आहे घरी, याचा वाढदिवसाचा प्रोग्राम आहे, तुम्हाला यावं लागेल. आता मोठी प्रतिष्ठित व्यक्ती आहे, तर त्याच्याबद्दल मला तिथे बोलावं लागेल. म्हटलं सर ठीक आहे, मी वाटच बघतो की मला कुठे प्रोग्राम भेटेल. सतरा दिवसापासून मी वेटच करत असतो आणि आता जवळजवळ मी तीन प्रोग्राम अटेंड केले. आजचा चौथा प्रोग्राम आहे माझा. प्रोग्राम बोलला तो बोलला की मला जाण्याचं आहे, किती पण म्हणजे वेळ असो नसो पण वेळ काढून मला तिथे जाण्याचं आहे. का तर तिथे गेलो तर मला बोलायची संधी मिळेल, चार लोकांत माझी ओळख होईल. मग मी गेलो लोणावळ्यामध्ये गेलो, तीन दिवसाचं प्रशिक्षण केलं. पण पहिल्या पहिल्या दिवसाचा जो माझा अनुभव आहे दोन तासाचा, सरांनी फक्त दोनच तास लेक्चर दिले. सुरुवातीला ओळख झाली, ओळख असताना आता बसलेले अर्चना मॅडम आहेत तिथे, कांबळे मॅडम आहेत समोर, त्या पण माझ्या बॅचमध्येच होत्या. आम्ही सगळे असे लाईनमध्ये बसलो होतो. माझा नंबर सातवा आठवा काहीतरी नंबर होता. इकडून सुरुवात केली, सरांनी सांगितलं आता तसा परिचय करून द्या प्रत्येकाचा. परिचय करून देताना तिथे गेल्यानंतर माझे आता माझा नंबर येईल अशी हार्टबीट्स वाढल्या. मी आता काय बोलू. तिथे गेल्यानंतर स्टेजवर गेल्यानंतर माईक घेतला, हात माझा पूर्ण असा हलवला, सर समोर बसले, इतर व्यक्ती आहेत, पाटील सर आहेत, पाटील सरांनी खूप प्रोत्साहन दिलं, तुम्ही बोला. आणि मग थोडा कसं तरी मी थोडक्या शब्दामध्ये माझा इंट्रोड्यूस करून दिला, ओळख करून दिली आणि जाऊन बसलो. त्या दिवशी लिटरली कांबळे मॅडम पण होत्या, सर होते, आम्ही एक वाजेपर्यंत रात्री प्रॅक्टिस केली. निवासी भाषणाला जाण्याचा बेनिफिट म्हणजे फायदा जो आहे ना तिथला तीन दिवसाचा, की रात्री तुम्हाला एक एक दोन दोन वाजेपर्यंत तिकडे प्रॅक्टिस करायला मिळते, एकदम फ्री माइंड. आणि भरपूर लोक प्रोत्साहित करतात तिकडे, एवढं प्रोत्साहन वाढतं की असं वाटतं की नाही मी आता बोलू शकतो. आणि दोन तासात सरांनी लेक्चर दिला त्या एकोणीस तारखेला. त्या दोन तासाच्या लेक्चरमध्ये माईक माझा एक माईक हलायचा थांबला, एकदम थांबला, स्टेबल झाला माईक माझा. मी आश्चर्य झालो, एवढा कॉन्फिडन्स वाढू शकतो, एवढी पॉवर आहे सरांच्या ह्याच्यामध्ये. आणि मग त्या दिवशी एकदम फ्री माइंड झाला. दुसऱ्या दिवशी पण फुल प्रॅक्टिस झाली, एवढी प्रॅक्टिस झाली. तिसऱ्या दिवशी पण चार वाजेपर्यंत प्रॅक्टिस झाली. चार वाजता निरोप समारंभ झाला, त्यानंतर मग आपापल्या घरी गेलो. दुसऱ्या दिवशी मला एक प्रोग्रामचा फोन आला, तिकडे गेलो, दीडशे लोक होती तिथे प्रोग्राममध्ये. <laughs> एक व्यक्ती एक्सपायर झाला होता, त्याचा तेरावा असतो ना, आणि तेराव्याला माणसाबद्दल बोलायचंच असतं. प्रशिक्षण करण्याचा उद्देश हा आहे की तुम्ही युट्यूबवर किती पण बघा, किती पण बघा युट्यूबवरती, पण जे प्रशिक्षण करून, निवासी प्रशिक्षण करून जे टेक्निकल्स आहेत भाषणाच्या, कशा पद्धतीने बोललं पाहिजे, पहिला महापुरुषांना तिथे त्या ठिकाणी अभिवादन करायला पाहिजे, त्यानंतर उपस्थित काही मान्यवर असतील त्यांना अभि नमस्कार करायला पाहिजे, पुन्हा मग काही जनसमुदाय असेल अजून स्टेप बाय स्टेप त्यांना सगळ्यांना, अशा पद्धतीने सरांनी जे टेक्निकल्स शिकवले तिथल्या अतिशय भारी टेक्निकल्स होत्या. आता टेक्निकलमुळे मी आज म्हणजे तुमच्या बरोबर पुढे थोडाफार बोलू शकतो.
हे सतरा दिवसापूर्वी यातलं काहीच येत नव्हतं, झिरोमध्ये होतो एकदम. ठीक आहे. तर सरांचं मार्गदर्शन, एवढं मोलाचं मार्गदर्शन लाभलं मला की आयुष्यात असं वाटतं की बाबा जिथे जिथे सरांचा प्रोग्राम असेल तिथे आवर्जून, आज मला खूप काम होतं पण नाही, सरांचा प्रोग्राम जायचंच म्हटलं तिथे मला तिथं बोलण्याची संधी मिळेल या उद्देशाने मी या ठिकाणी आलो. ठीक आहे. आणि अतिशय भारी, मी तुम्हाला सर्वांना सांगेन खरंच खरोखर. आणि भाषण हे माणसाला गरजेचंच आहे लाईफमध्ये, जीवनामध्ये गरजेचं आहे. कुठेही जा तुम्ही, गल्लीत प्रोग्राम असू द्या, बर्थडे असू द्या, कुठे लग्न असू द्या, काही असू द्या, तिथे आपल्याला नाव आपलं पुकारलं जातं. तिथं नाव पुकारल्यानंतर एक म्हणजे माणसाला कसं वाटतं, आपण तिथे गेल्यानंतर दोन शब्द बोललो तर लोक आपल्याला ओळखतील, आपली थोडी ओळख होईल, समाजात लोक आपल्याला ओळखतील. त्या उद्देशाने भाषण खूप गरजेचं आहे. भाषण पाहिजेच जीवनामध्ये. भाषण नसेल तर काहीच नाही म्हणतो, म्हणजे जीवन असंच.
बस बस आता.
रिअली सर, जीवन म्हणजे असंच.